हे कमी कर जरा थोडा.
हा, येऊ दे, येऊ दे.
निवडणुकीचं जे मी आपल्याला सांगू इच्छितो, आता निवडणुकीच्या टप्पा बारामतीचा ॲडव्हान्स करणार, बारामती दुसऱ्या टप्प्यात आलं आणि त्याच्यामुळे आज आज आता बारा
आता किती टँकर आणतात आपल्या बरं?
तीन टँकर.
पुरतात का तीन टँकर?
कुठले दवा चमच्याने पाणी पेल्यागत चालले.
किती लोक गाव गावची लोकसंख्या किती?
काही उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, बी डी ओ यांची एक संयुक्त बैठक आम्ही घेतली होती. एकतर पर्जन्यमान खूप
नेटवर्क आहे आपल्याकडे, चारशे किलोमीटरची प्रोव्हिजन आहे, दोनशे किलोमीटर स्थापन झालेले आहे.
सर, आज बारामतीमध्ये अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. पाणी पाणी टंचाईबाबत महत्त्वपूर्ण काही निर्णय घेण्यात आलेत काही? कशा प्रकारे बैठक पार पडली, कशा प्रकारे दुष्काळाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं?
आज बारामती आणि इंदापूर या दोन तालुक्यामधल्या पाणी टंचाईबाबत आणि चारा टंचाईबाबत एक संयुक्त बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याला आपल्या पुणे जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचे, इरिगेशनचे वरिष्ठ अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, पशुसंवर्धन विभाग, G S D A, forest आणि क्षेत्रीय कर्मचारी महसूल आणि ग्रामविकास विभागाचे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पाडली गेली. आज बारामतीमध्ये साधारणपणे एकवीस टँकर चालू आहेत आणि या टँकरला या टँकरद्वारे ज्या गावांना पाणी पुरवठा होतो, ज्या वाड्या वस्त्यांना पुरवठा होतो, याचं फार मायक्रो लेवल असं पद्धतीचं नियोजन आम्ही केलेलं आहे. टँकरच्या खेपा व्यवस्थित होतील त्यासाठी प्रत्येक टँकरला आता खाली जी पी एस लावलेला आहे आणि त्याच्यावर त्याचं नियंत्रण केलं जातं आहे. साधारणपणे दिवसाला किती सत्तावन्न खेपा होत आहेत आज रोजी टँकरच्या आणि साधारणपणे दहा गावं, एकशे एकोणतीस वाड्या वस्त्या यालाद्वारे पाणी पुरवठा होतो आहे आणि साधारणपणे एकतीस हजार सहाशे इतक्या लोकांकरता याची पाणी पुरवठ्याचे नियोजन आहे.
जो टंचाई आराखडा केला जातो तो साधारणपणे जून अखेर केला जातो, पण आत्ताच्या बैठकीमध्ये या सूचना देण्यात आल्या आहेत की या एक महिन्यासाठी तो टंचाई आराखडा एप्रिल पुरता परत रिवाईज करा आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे पाणी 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 पुरवठा असेल, टा चाराच्या टंचाईच्या बाबतीमध्ये उपाययोजना असतील त्या तात्काळ करण्याबाबत नियोजन करण्यात आले.
पुरंदर तालुक्यामध्ये सातत्याने सुप्रिया सुळेंकडून कुठेतरी चारा डेपो सुरू व्हावेत अशी मागणी सुरू करण्यात आली. प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी पाहणी करण्यात आली आणि कधीपासून त्या ठिकाणी चारा डेपो सुरू केले जाते?
या बाबतीमध्ये सर्वच राजकीय प्रतिनिधींकडून, ग्रामस्थांकडून, शेतकऱ्यांकडून अशा प्रकारची मागणी होती आहे. तर आज रोजी सर्व जी काही आपली जनावरांची, दुभत्या जनावरांची आणि छोट्या आणि मोठ्या जनावरांची संख्या आहे याची पूर्ण माहिती पशुसंवर्धन विभागाकडे आहे आणि त्याची पूर्ण खातरजमा करण्यासाठी आपण मागच्या चार दिवसापूर्वी सर्व ते क्षेत्र त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांची एक टीम पुरंदरमध्ये गेली होती आणि त्यांनी त्याचा पूर्ण आढावा घेतलेला आहे. आपल्याकडं साधारणपणे आज रोजी परिस्थिती अशी की लगेच चारा मा मा द्यावा लागेल अशी परिस्थिती नाही. आज आपल्याकडं सुका चारा बऱ्यापैकी उपलब्ध आहे, काही ठिकाणी ओला चारा पण उपलब्ध आहे आणि यासाठी आपण खूप बारकाईनं, जसं मी म्हणालो मगाशी तसं की बारकाईनं नियोजन करून ज्या ठिकाणी खरोखरी उपलब्ध होऊ शकतं टंचाई त्याचं हॉटस्पॉट्स आपण आयडेंटिफाय केलेले आहेत आणि इंडिव्हिज्युअल लेवलवर कृषी विभाग, तलाठी, ग्रामसेवक आणि चारा चाराच्या बाबतीमध्ये पशुसंवर्धन विभाग याच्या यांच्या संयुक्त याने आपण ती करून त्याचं नियोजन केलेलं आहे. शासनाला ऑलरेडी मुख्य सचिवांनी या बाबतीत एक बैठक घेतली आहे, प्रधान सचिवांनी या विभागाच्या मदत आणि पुनर्वसन विभागाच्या सचिवांनी पण बैठक घेतलेली आहे आणि यानुसार चारा डेपो आणि चारा टंचाईच्या बाबतीमध्ये इतर उपाययोजना याचं एक धोरण लवकरच शासन निश्चित करेल आणि ज्या ठिकाणी त्या ज्या क्षणी त्या किंवा ज्या दिवशी आपल्याला ती टंचाई भासेल त्या दृष्टीने त्याचं आम्ही नियोजन करू. याही उपर ज्या ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता आहे आणि ज्या ज्या ठिकाणी चारा आत्ता बियाणं देऊन त्याचे पण लाभार्थीचे आपण हे केलेली निवड केलेली आहे आणि त्याच्यासाठी आवश्यक तो मुबलक प्रमाणावर बियाणं पण आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याचे नियोजन करतोय जेणेकरून पुढच्या पंचेचाळीस दिवसामध्ये पन्नास दिवसामध्ये आपल्याला तो चारा उपलब्ध होऊ शकेल. बारामतीमध्ये सुद्धा आणि इंदापूरमध्ये सुद्धा याच प्रकारचे नियोजन आहे. इन बारामतीमध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये रबीची पेरणी जवळजवळ दुप्पट आहे, नऊ हजार हेक्टर, आणि त्यातला बहुतांश भाग हा चाऱ्यासाठी लोकांनी लावलेला आहे. त्याच्याही बाबतीमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये प्रत्यक्षात चाऱ्याची परिस्थिती काय आहे, उपलब्धता किती होईल, खरीपमध्ये सुद्धा सोयाबीन आणि इतर पिकं घेतली होती त्याच्याही गंजी लोकांनी लावलेल्या आहेत, त्याच्यानुसार आपल्याला सुका चारा किती उपलब्ध होईल आणि ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी इंदापूर आणि बारामती दोन्ही ठिकाणी नवीन बियाणे देऊन चारा कसं उपलब्ध राहील याचं सूक्ष्म नियोजन केलेलं आहे. एप्रिलचं नियोजन एप्रिल महिन्यासाठी आत्ता दोन दिवसात होईल, मेचं नियोजन एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात होईल. हे असं टप्प्याटप्प्याने पण अत्यंत प्रभावीपणे नियोजन आम्ही करतो आहोत.
उद्या जिंतूरमध्ये सोमवती अमावस्या आहे आणि दरवर्षी खंडोबा देवाला करास्नान त्या ठिकाणी घातलं जातं. यावर्षी पाण्याचा पाण्याचा अभाव आहे आणि दरवर्षी खंडोबा देवाला करास्नान त्या ठिकाणी घातलं जातं. यावर्षी पाण्याचा पाण्याचा अभाव आहे, त्यामुळं कशा प्रकारे नियोजन त्या ठिकाणी करण्यात आले आणि जेजुरी नगरपालिका असेल किंवा त्या माध्यमातून काय बैठक झाली का आणि कसं नियोजन केलं जातं?
जेजुरी नगरपालिकेच्या बाबतीमध्ये त्यांचा जो पाण्याचा प्रश्न आहे, मागच्या पाच दिवसापूर्वी माझ्या स्तरावर बैठक घेऊन तो आम्ही सोडवलेला आहे. त्यांना टँकर पण उपलब्ध करून दिलेले आहेत, जेणेकरून त्यांना जे आत्ता उंचाच्या ठिकाणी जे पाणी जात नव्हतं ती जी काही मध्ये ओरड झाली होती ती आज रोजी काही प्रॉब्लेम नाही. त्यांच्या फिल्ट्रेशन प्लांटमध्ये सुद्धा पाणी राहील आणि टँकरला सुद्धा पाणी निर-, निघेल अशा दृष्टीने नियोजन केलेलं आहे. एम I D सीकडून आवश्यकता भासल्यास त्यांचं जे नियोजन ज्या क्षणी त्यांना पाणी लागेल त्या क्षणी आपण त्यांना देण्याचं पण नियोजन केलेलं आहे. आपण जी यात्रा म्हणालात सोमवतीच्या बाबतीमध्ये आज आत्ता चार वाजता त्याचंही नियोजन करण्यासाठी आम्ही जेजुरीमध्ये जाऊन त्याची बैठक घेत आहोत आणि त्याचंही सूक्ष्म नियोजन आम्ही करू, जेणेकरून यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांची कुठल्या प्रकारची गैरसोय होणार नाही याची पूर्ण खबरदारी प्रशासनाकडून घेतली जाईल.
राज्यात सध्या दुष्काळ वाढलेला आहे आणि अशातच आता निवडणुका तोंडावर आहेत, तर या निवडणुकांमुळे राज्यातील दुष्काळावरती किंवा लोकांकडे कुठं दुर्लक्ष प्रशासनाच्या माध्यमातून होईल का आणि जर होईल होणार नसेल तर कसं नियोजन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येईल?
पुणे जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर आमची निवडणुकीची तयारी साधारणपणे दीड महिन्यापासूनच सुरू झाली होती. त्यामुळे आज रोजी निवडणुकीच्या दृष्टीनं पूर्ण जिल्हा सज्ज आहे आणि त्याच्यामध्ये निवडणुकीच्यासाठी अत्यावश्यक जो काही मनुष्यबळ पुरवठा, इतर साहित्य पुरवठा, ई व्ही एमच्या बाबतीतली जी कारवाई असेल ती कार्यवाही, प्लस प्रत्यक्ष प्रशिक्षणाच्या बाबतीतली कारवाई पूर्णपणे व्यवस्थित सुरू आहे आणि ती चालू राहील. कुठल्याही परिस्थितीमध्ये असं नियोजनच इतकं व्यवस्थित केलेलं आहे की या बाबतीमध्ये जर यंत्रणा इलेक्शनमध्ये बिझी असेल तर त्यामुळं कुठल्याही प्रकारे टंचाईच्या बाबतीमध्ये दु-, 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 त्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष होणार नाही, यासाठी जिल्हा परिषद सी ओनाच आम्ही त्याच्या आता प्रमुख केलेलं आहे. आणि त्यांच्या कारण जिल्हाधिकारी किंवा इतर अधिकारी थोडेसे व्यस्त जरी राहिले तरी त्याच्यातून याच्याकडे निश्चितपणे दररोज त्याचा आढावा घेतला जातो आणि त्याबरोबर स्पेसिफिकली सी ओ आणि त्यांची यंत्रणा यांना थोडंसं इलेक्शनच्या ह्याच्यापासून थोडंसं लांब ठेवलं आहे. जे जे काही दुष्काळाशी निगडीत खाती आहेत, उदाहरणार्थ पाणी पुरवठा विभाग, उदाहरणार्थ पाटबंधारे विभाग, एम एस सी बी, तुमचं पशुसंवर्धन किंवा टंचाई आणि टंचाईशी निगडीत ही जी काही यंत्रणा आहे त्यांना आम्ही निवडणुकीच्या कामापासून आता सुटी दिलेली आहे आणि ते फक्त आणि फक्त टंचाई, पाणी टंचाई आणि चारा टंचाई या बाबतीमध्येच ते केंद्रित होईल त्यांचं सर्व काम आणि त्यांचं लक्ष. आणि, आणि मी जसं म्हणलं की अत्यंत सूक्ष्म नियोजन आणि जे आवश्यकता आहे ते तात्काळ करणे अशा प्रकारच्या सूचना ज्या ठिकाणी आवश्यकता असेल तिथं कुठल्याही प्रकारची दप्तर दिरंगाई न करता तात्काळ निर्णय घेऊन जी जी उपाययोजना करायची ती करण्याच्या बाबतीमधले सर्व अधिकार क्षेत्रीय स्तरावर दिलेले आहेत. टँकरचे सर्व अधिकार प्रांत लेवलवर आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं coordination M S C B असेल, पाटबंधारे असेल यांच्या नियोजनात आम्ही ते करतो आहोत. आज रोजी आपल्याला सगळ्यात आशादायी किंवा चांगली अशी घटना बाब आहे की जे नियोजन पाण्याचं पाटबंधारे खात्याकडनं झालं होतं ते नियोजन तंतोतंत पाळलं जाईल. आपल्याला दोन आवर्तनं मिळतील खडकवासल्यामधनं म्हणा किंवा इतर नीरा डावा कालव्यामधनं जे आवश्यक आहे तेवढा पाणीसाठा आपल्याकडं आहे आणि त्याबद्दल कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाही याची आमची पूर्ण खात्री आहे.